हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. चला तर आज मी तुम्हाला चवळीची भाजी दाखवणार आहे, सरळ आणि साध्या सोप्या पद्धतीने. तर इथे आपण चवळी घेतलेली आहे, टॅमॅटो घेतलेले आहे आणि आले लसूणची पेस्ट घेतली आहे. इथे आपण कुकर ठेवला आहे, तर तेल गरम केलं आहे. तर चला तर मग आता आपण करूया चवळीची भाजी. पहिले आपण यात मोहरी टाकून घेऊया, नंतर टॅमॅटो टाकूया. टॅमॅटो चांगले लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, टॅमॅटो लाल होते तोपर्यंत आपल्याला आले लसूणची पेस्ट पण टाकायची आहे. तर हे बघा, आता आले लसूणची पेस्ट टाकलेली आहे. हे चांगल्या पद्धतीने आपण असे हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला खाली चिटकत नाही. तर याच्यामध्ये आता थोडेसे जिरे टाकूया आणि तुम्ही बघू शकता इथे मी लाल तिखट, काळं तिखट आणि गरम मसाला घेतला आहे. ते आता आपण टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा चांगले परतून घेऊया. थोडेसे परतून घेतल्यानंतर आता आपण चवळी टाकूया. बघा, अशा पद्धतीने आपण चवळी टाकून घेतलेली आहे. थोडंसं 5 मिनटं आपण याला परतून देऊया. आता याच्यात मी पाणी घालणार आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घेतलं आहे. आता याच्या 2 शिट्ट्या करून घेऊया. कशी वाटली तुम्हाला आपली चवळीची भाजी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.